योग आसन आणि योग उपचार ह्या दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत की सारख्याच आहेत?
योग उपचार आणि योग साधना असं म्हणू आपण की याच्यामध्ये फरक काय आहे की एखाद्या व्यक्तीचं आरोग्य चांगलं आहे आणि त्याला योगाचा अभ्यास करायचा आहे, ते शरीर चांगलं ठेवणं, शरीरातले सांधे, नाड्या, शिरा, स्नायू, त्यांचे हार्मोन्स हे व्यवस्थित राहावं आणि आपलं आयुष्य दीर्घकाळ अतिशय सुंदर आपल्याला व्यतीत करता यावं याच्यासाठी ती योग साधना आहे.
हं. हं. हं.
आणि आपण तो योग साधना करत असताना एखाद्या योगा वर्गामध्ये जातो, ते झाले आपल्याला सर्वसाधारण योगोपचार त्याला म्हणता येणार नाही, की सर्वसाधारण आपलं शरीर चांगलं राहण्यासाठी केलेल्या योगाच्या क्रिया.
हं, हं, हं. नक्कीच.
परंतु योगोपचार म्हणून जेव्हा आपण एखादी उपचार पद्धती म्हणून जेव्हा अंमलात आणतो त्यावेळेला काय केलं जातं की उदाहरणार्थ की एखादी व्याधी आहे, एखादी व्याधी म्हणलं तर तुम्हाला आता मधुमेह आहे, तर मधुमेहासाठी आपल्याला काय करायचं, मग योगोपचारामध्ये बाकीच्या एकंदर आसन, प्राणायाम किंवा क्रिया यापैकी मधुमेहासाठी ज्या काही क्रिया उपयोगी आहेत, ज्या आसनाचा अभ्यास त्यासाठी उपयोगी आहे, जे मधुमेहाला प्राणायाम जे काही उपयोगी आहेत हे त्याच्यामध्ये शिकवलं जातं.
हं. हं. ओके.
हां, म्हणजे उदाहरणार्थ झालं तर हा मधुमेह आहे.
हं.
आता मधुमेहासाठी आपल्याला आसनाचा अभ्यास करत असताना आपला उदरसंस्थाचा जो भाग आहे स्वादुपिंड, त्यामधला स्वादुपिंड तिथं जे हार्मोन्स इन्शुलिन निर्मिती जी आहे ती निर्मिती व्यवस्थित संतुलित राहण्यासाठी त्यामध्ये उदाहरणार्थ आसनामध्ये अभ्यास केला त्यामध्ये तुम्हाला धनुरासन, अर्धमच्छिंद्रासन, त्याचप्रमाणे वक्रासन, काही स्वादुपिंडावर दाब येणारी हां अशी काही आसनं त्याच्यासाठी उपयोगात आणली जातात, त्याच्याकडनं करून घेतली जातात.
हं, हं, हं. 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 ओके. हं. हं, हं, हं.
दुसरं उदरसंस्थांवर आणि क्रियामध्ये काय की कपालभाती क्रिया ही जी आहे ती पोटाला सौम्य झटका, नाकावाटे हवा बाहेर ही क्रिया केल्यानंतर त्या प्रकारे तिथं आपल्या उदरसंस्थांना एक प्रकारचा मसाज आणि मर्दन होतं, त्यामुळं आपल्याला मधुमेहासाठी ते उपयोग आहे.
हां. ओके.
किंवा अग्निसार क्रिया म्हणून, अग्निसार क्रिया म्हणजे श्वास बाहेर सोडलेल्या स्थितीमध्ये आपण श्वास परत न घेता आपलं पोट आकुंचन प्रसरण आत बाहेर करणं म्हणजे अग्निसार क्रिया म्हणतात त्याला.
हं, हं, हं. बरं.
त्याच्यामुळं आपलं काय होतं की आपल्या पचनशक्ती जी आहे त्याची पचनशक्तीवर जो मंदाग्नी म्हणजे मंद झालेली असती तो अग्निप्रदीप्त म्हणजे पचनाची जी काही कार्यक्षमता आहे वाढवणे, अशा प्रकारच्या क्रिया ज्या आहेत त्या आपल्या मधुमेहासाठी उपयोगी पडलं जातं आणि आपण त्या व्याधीला म्हणजे परिपूर्णता बाहेर काढण्यासाठी किंवा आपण मधुमेहापासून थोडंफार मुक्त होण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या क्रिया योगोपचारमध्ये शिकवल्या जातात.
हं. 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 बरं.
म्हणजे एकंदर काय की योगोपचार म्हणजे त्या व्याधीसाठी केलेली आसनं, त्या व्याधीसाठी केलेले प्राणायाम, त्या व्याधीसाठी केलेल्या शुद्धिक्रिया, अशा प्रकारे आपल्याला योगोपचारामध्ये असतं.
बरं. तर सर, जसं तुम्ही सांगितलात की योग उपचारामुळे व्याधी बऱ्या होतात, तर तशा प्रत्येक व्याधीसाठी प्रत्येक असे वेगळे वेगळे योग उपचार उपलब्ध आहेत का आणि त्याचा परिणाम जो आहे तर तो लगेच दिसून येतो?
हं. हं. हां, आता एक म्हणजे की योगोपचारामध्ये कुठल्या कुठल्या व्याधी बऱ्या होतात, सर्वच व्याधी बऱ्या होतात असं काय सांगू शकत नाही.
हं. बरं.
जिथं आपल्याला सर्जिकल आहे, म्हणजे एखादं ऑपरेशन करायचं आहे, त्याला त्या ठिकाणी डॉक्टरांच्याकडं, शल्यचिकित्सक जो आहे त्यांच्याकडे जाऊन आपल्याला त्याचं ऑपरेशन करावं लागतं.
हं. हो.
उदाहरण, हात मोडला, पाय मोडला, हां, अशा वेळेला आपल्याला त्यांच्याकडे जावं लागतं.
करावंच लागेल. हं, हं.
योगोपचारामध्ये की मानसिक ताणतणावामुळं जे काही निर्माण झालेले आहेत अशा व्याधी, अशा व्याधी म्हणजे कुठल्या, की बाबा पाठदुखी, कंबरदुखी, मधुमेह, हं, सायटिका, अशा प्रकारचे ताणतणावामुळे आपल्याला बरेच किंवा हृदयरोग पण आपल्याला ताणतणावामुळं निर्माण होतो.
ओके. हं, हं. होतात.
कळलं का नाही?
हं.
म्हणजे एकंदर शरीरामध्ये ताणतणावामुळं की शरीरातले सांधे आखडणे, स्नायू आखडणे, आपल्या जे हार्मोन्स आहे त्या हार्मोन्सच्यामध्ये त्याचे इरेग्युलर असंतुलन निर्माण होणे, अशा प्रकारे व्याधी ज्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला की योगोपचार करून हळुवारपणे हळू हळूहळू त्यामध्ये आसनाचा अभ्यास करून, त्याच्यावर थोडा प्राणायामाचा अभ्यास करून, त्याच्यावर थोडंसं आपण प्रत्याहार करून आपलं मन जे आहे बाहेर जे भरकटतं, ताणतणाव जे आहे त्याचे विचारावर थोडंसं निर्बंध आणून आणि ध्यान धारणा हे जे आहे मनाला शांत करून जो ताण निर्माण झालेला आहे त्या ताणामुळं जी व्याधी निर्माण व्हायला लागलेली आहे त्या ताणावरच आपण उपाययोजना करून तो ताण कमी करून अशा प्रकारे योगोपचारामध्ये एकंदर हा उपचार केला जातो.
हां. बदल होणे. हां. हं. ओके. हं. हं.
तो म्हणजे कसं, असं एकात्म उपचार पद्धतीसारखं असतं.
बरं.
एकात्म उपचार पद्धती म्हणजे कसं की आपण एकंदर उपचार पद्धतीच्या आत्ता एकात्म उपचार पद्धती ही अशी केली जाते की पहिल्यांदा आपलं शरीर जे आहे ते पाच कोश असलेलं शरीर आहे असं मानलेलं आहे.
हो.
त्याचा स्तर जो आहे पंचकोशात्मक आहे.
हां.
मग हे पंचकोशात्मक कोणते? तर अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश.
हं. ओके.
मग आता एखादी व्याधीवर जर उपचार करायचा तर ताणतणावामुळं निर्माण झालेले आहेत.
हं. हो.
मग ताणतणावामुळे निर्माण झाल्यानंतर त्याच्यावर उपचार करताना एखादी व्याधी आहे, आता उदाहरणार्थ की आता थायरॉईडसाठी, मग त्या थायरॉईडसाठी आपल्याला काय किंवा त्यातली आसनं कुठली कुठली आहेत.
हं. हां. हं, हं.
उदाहरणार्थ आता मगाशी सांगितले की थायरॉईडमध्ये की आपल्याला आसनामध्ये पाठीवर झोपून सर्वांगासन, त्यानंतर आपल्याला हलासन, हां ही आसनं की जेणेकरून आपल्याला हनवटी कंठकुपीवर दाब देणारी आसनं.
हं. ओके. हं. बरं.
त्याचप्रमाणे या ह्याच्यामध्ये मुद्रा बंद याचा अभ्यास आहे. उदाहरणार्थ जालंधर नावाचा एक बंद आहे.
हं.
तो जालंधर नावाचा जो बंद आहे तो हनवटी कंठकुपीवर श्वास आत घेऊन श्वास आत रोखून हनवटी कंठकुपीवर बसवला जातो.
हं.
तो जालंधर बंद असा योगोपचारामध्ये आहे.
हां.
म्हणजे तीन बंद आहेत, त्यातला एक बंद आहे की असं अशा प्रकारे जी आसनं आहेत ती अन्नमय कोशासाठी जी उपयोगी आहेत शरीरासाठी.
ओके. बरं. हं, हं, हं.
अन्नमय कोश म्हणजे एक शरीराचा जो भाग, त्याच्यावर तुम्हाला उपयोगी असणारी आसना आहेत.
हां. शरीरात. बरं.
काय मग त्याच्यावर आसनाचा अभ्यास आहे.
हं.
दुसरं, अन्नमय कोश झाल्यानंतर आपला प्राणमय कोश, म्हणजे या अन्नमय कोशाच्या व एक प्राणमय कोशा नावाचा हे आहे.
हं. हं.
नाड्या ज्या शरीरात आहेत त्या नाड्या आपल्याला बहात्तर हजार नाड्या आहेत असं सांगितलेलं आहे योगोपचारामध्ये, आपल्या योगशास्त्रामध्ये.
हं. हं.
परंतु प्राणमय कोशातल्या ज्या नाड्या आहेत त्या आपल्याला दिसत नाहीत.
बरं.
काय अन्नमय कोशातल्या म्हणजे जशा ज्या रक्तवाहिन्या आहेत हे आपल्याला कळतं, परंतु प्राणमय कोशातल्या दिसत नाहीत, परंतु त्याचा शरीरावर परिणाम जाणवतो.
हं. हां. हं, हं, हं.
उदाहरणार्थ आपण म्हणलं तर आपल्याला जे आपली जी वीज आहे आपल्या वायरीतून आत येते, आपल्याला लाईट लावलेली दिसतो पण वायरीतली वीज दिसत नाही, हां दिसत नाही आहे.
हं. वीज दिसत नाही.
तसं आपल्याला हे जे आहेत नाड्या दिसणार नाहीत, परंतु त्याचा परिणाम मात्र जाणवतो. म्हणून हे जे प्राणमय जो कोश आहे तो प्राणमय कोश, एखादी व्याधी कशी होती पहिल्यांदा की पहिली आपल्या मनामध्ये ती व्याधी येते.
ओके. हं. बरं.
म्हणजे मनोमय कोशात निर्माण होते.
हम्म.
मनोमय कोशातनं ती प्राणमय कोशात येते. प्राणमय कोश हा असंतुलन केला जातो आणि प्राणमय कोश असंतुलन झाल्यानंतर तो प्राणमय कोशातून अन्नमय कोशात येते.
बरोबर. ओके.
अन्नमय कोशात आल्यानंतर शरीरावर परिणाम होतो, ती व्याधी शरीरामध्ये प्रगट होते आणि शरीरातली प्रतिकारशक्ती हळूहळू कमी करते.
हम्म. कमी होते.
त्यामुळं अन्नमय कोशाला काय आपल्याला उपचार करायचं तर त्याच्यासाठी आसनं आहेत आणि त्याच्यासाठी ह्या जालंधरबंध किंवा आपल्याला मगाशी सांगितलंय सर्वांगासन, हलासन, हं ही जी काही आसनं आहेत ती तुम्हाला आपल्या ह्याच्यावर, कशावर, कंठ ग्रंथींवर हं दाब ताण देणारी ही उपयोगी पडतात.
हम्म. हां. हम्म. हम्म. नक्कीच.
आणि प्राणमय कोश जो आहे तो प्राणमय कोशासाठी तुम्हाला काही प्राणायाम आहेत. उदाहरणार्थ उज्जाई प्राणायाम, हं कंठाचा भाग क्लोज करून, कंठाचा भाग आकुंचन करून दोन्ही नाकपुड्या वाटे आपल्याला श्वास आत घ्यायचा असतो.
बरं. हम्म. ओके.
घर्षणयुक्त श्वास घ्यायचा असतो आणि तोच श्वास घेतल्यानंतर कंठ क्लोज करूनच डाव्या नाकपुडीने म्हणजे चंद्रनाडीने बाहेर सोडायचा असतो, रेचक करायचा असतो. अशा काही प्राणायामाचा उपयोग कंठग्रंथीवर होतो, म्हणून तो प्राणमय कोश, कळला का नाही?
हम्म.
हा प्राणमय कोशामध्ये आपल्याला अशा प्रकारचे प्राणायाम उपयोगी पडतात.
हम्म.
त्याचप्रमाणे काही श्वसनाच्या क्रिया आहेत त्या उपयोगी पडतात.
बरं.
आणि हां.
अ,